नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणातील पाण्यासंदर्भातील. वीर धरणामधून आता नीरा नदी पात्रामध्ये 43,000 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. नीरा नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. वीर धरणामधून नीरा नदी पात्रात 43,000 क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येते. त्यामुळे नीरा नदीला पूर आला असून नीरा नदीकाठच्या लोकांना पाटबंधारे विभागाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नीरा नदीच्या खोऱ्यात आज सकाळपासूनच सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वीर धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात मोठी वाढ झाली. नीरा खोऱ्यात असलेल्या भाटघर धरणातून 23,000 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. त्याचबरोबर नीरा देवघर धरणामधून 750 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. गुंजवणी धरणामधून 250 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदीत सोडण्यात येते. हे सर्व पाणी आणि त्याचबरोबर वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधून येत असलेलं पाणी यामुळे वीर धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये प्रचंड वाढ झाली. त्यामुळे वीर धरणाचे नऊही दरवाजे उघडून आज वीर धरणामधून दुपारी 1 वाजल्यापासून 43,000 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्याने नीरा नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. त्याचबरोबर नीरा नदीला आता मोठा पूर आलाय. आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची माहिती आपल्यापर्यंत देण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.